नमस्कार. एका साध्या भाकरीची किंमत काय असू शकते? आज आपण एका अशाच भेटीची गोष्ट पाहणार आहोत जिने एका सामान्य मजुराचं आयुष्य अक्षरशः पालटून टाकलं. ही केवळ एका चमत्काराची गोष्ट नाही, तर त्यामागे दडलेल्या एका खोल सत्याची कथा आहे. चला तर मग सुरू करूया. तर या कथेच्या केंद्रस्थानी आहे हा एक अविश्वसनीय बदल. एक साधा रोजंदारीवर काम करणारा मजूर आणि तो बनतो थेट राज्याचा कोषाध्यक्ष. पण हा बदल काही युद्ध किंवा राजकारणामुळे घडलेला नाहीये.
तर मग प्रश्न येतोच की हे सगळं घडलं तरी कसं? याचं उत्तर कोणत्याही मोठ्या खजिन्यात किंवा शक्तीमध्ये नाही, तर ते लपलंय एका अत्यंत साध्या कोंड्याच्या भाकरीमध्ये. हो, एका भाकरीने एका माणसाचं नशीब बदलून टाकलं.
तर आपली गोष्ट सुरू होते श्रावस्ती शहरात. इथेच एका प्रामाणिक दानाच्या कृतीने एक अशी अविश्वसनीय घटना घडली जिची नोंद इतिहासात झाली. आता ही भाकरी म्हणजे काही शाही पक्वान्न नव्हतं, अजिबात नाही. ती बनली होती धान्याच्या रिकाम्या भुशातून खरवडून काढलेल्या लालसर पावडरपासून. फक्त पाण्यात मळून एका रुईच्या पानात गुंडाळून निखाऱ्यावर भाजली होती. पण ही एका गरीब माणसाची सर्वात मौल्यवान भेट होती, जी त्याने पूर्ण श्रद्धेने थेट Buddha आंना अर्पण केली होती.
आणि इथेच या कथेला एक कलाटणी मिळाली. त्या दिवशी Buddha आंना कित्येक तरी लोकांनी उत्तमोत्तम पदार्थ अर्पण केले होते, पण त्यांनी ते सर्व नाकारले आणि स्वीकारली ती फक्त त्या गरीब माणसाची कोंड्याची भाकरी. या एका कृतीनं त्या साध्या भाकरीचं महत्त्व कैक पटीनं वाढवलं.
आणि मग काय, ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. संपूर्ण श्रावस्ती शहरात याच गोष्टीची चर्चा होती की सर्वज्ञानी Buddha आंनी एका गरीब माणसाची साधी भाकरी स्वीकारली. ही गोष्टच सगळ्यांसाठी खूप मोठी आणि अविश्वसनीय होती. या घटनेचा जो परिणाम झाला तो तर आणखीन आश्चर्यकारक होता. लोकांनी त्या माणसाच्या निस्वार्थ दानाचं पुण्य आपल्याला मिळावं म्हणून त्याला पैसे देऊ केले आणि बघता बघता त्याच्याकडे चक्क नऊ कोटी सुवर्णमुद्रा जमा झाल्या. आता ही गोष्ट जेव्हा राजाच्या कानावर गेली तेव्हा तोही थक्का झाला. इतका प्रामाणिक माणूस, त्याला योग्य तो सन्मान मिळायलाच हवा. आणि म्हणूनच राजाने त्या माणसाला थेट राज्याचा नवीन कोषाध्यक्ष नेमलं. बघा, एका भाकरीने एका मजुराला राज्याचा खजिनदार बनवलं.
पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. खरी गोष्ट तर आता सुरू होते, कारण या कथेला एक असं वळण आहे जे आपल्याला भूतकाळात घेऊन जातं.
जेव्हा भिक्खूंनी या चमत्काराबद्दल चर्चा सुरू केली तेव्हा Buddha आंनी एक खूप मोठं रहस्य उलगडलं. ते म्हणाले, मी या माणसाची साधी भाकरी स्वीकारली ही काही पहिली वेळ नाही. माझ्या पूर्वजन्मी जेव्हा मी एक वृक्षदेवता होतो तेव्हाही मी असंच केलं होतं. या एका वाक्याने कथेला एक नवीन आणि खोल अर्थ प्राप्त झाला.
आणि या एका वाक्याने आपण पोहोचतो एका दुसऱ्या कथेत, जी घडली होती बनारसमध्ये अनेक वर्षांपूर्वी. ही गोष्ट आहे एका कृतज्ञ वृक्षदेवतेची.
कल्पना करा, बनारसमध्ये एक मोठा उत्सव आहे. सगळे गावकरी आपापल्या वृक्षदेवतांना छान छान नैवेद्य दाखवत आहेत आणि तिथेच एक गरीब माणूस येतो. त्याच्याकडे काय असणार? तर त्याने भुशाच्या पिठाची एक साधी भाकरी आणलेली असते. तो ती एका एरंडाच्या झाडाला अर्पण करायला जातो, पण आजूबाजूला उंची पक्वान्न बघून त्याला खूप संकोच वाटतो. त्याला वाटतं आपली ही भेट किती क्षुल्लक आहे आणि तो निराश होऊन परत फिरायला लागतो.
पण तो जाणार इतक्यात त्या झाडातून साक्षात वृक्षदेवता प्रकट झाली आणि त्याला थांबवत म्हणाली, अरे थांब, जसा उपासक असतो तसाच त्याचा देव असतो. तुझी भेट माझ्यासाठी अनमोल आहे. मला माझ्या हक्काच्या या भाकरीपासून वंचित ठेवू नकोस. या वाक्यात या जातक कथेचं खरंच सार दडलेलं आहे. आता ही वृक्षदेवता म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून बोधिसत्व होते, म्हणजे बुद्धांचाच पूर्वावतार. त्यांनी त्या माणसाच्या प्रामाणिकपणावर खुश होऊन त्याला आशीर्वाद दिला, झाडाखाली लपवलेला खजिना दाखवला आणि सांगितलं की हा राजाला भेट दे. देवतेने भविष्यवाणी केली की राजा तुझ्यावर इतका प्रसन्न होईल की तुला थेट कोषाध्यक्ष बनवेल. आणि झालंही तसंच.
तर आता तुम्हाला कळलं असेल या दोन्ही कथा एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत. ही केवळ एक चमत्काराची गोष्ट नाहीये, तर हा कर्माचा सिद्धांत आहे.
हे बघा, दोन्ही कथांमधलं साम्य किती स्पष्ट आहे. पूर्वजन्मात बनारसमध्ये एक गरीब माणूस, या जन्मात श्रावस्तीमध्ये तोच गरीब माणूस. तिथे वृक्षदेवतेच्या रूपात बोधिसत्व, इथे स्वतः Buddha. तिथेही भुशाची साधी भाकरी, इथेही कोंड्याची साधी भाकरी. आणि दोन्ही जन्मात त्याला मिळालेलं फळ काय, तर कोषाध्यक्षपद. म्हणजे बघा, कर्माचे धागे जन्मांतरी कसे जोडलेले राहतात.
तर आपण जी ही गोष्ट ऐकली त्याला बौद्ध साहित्यात जातक कथा म्हणतात. जातक कथा म्हणजे काय, तर बुद्धांच्या पूर्वजन्मातील गोष्टी. या कथांमधून हेच सांगितलं जातं की आपल्या भूतकाळातल्या कृतींचा परिणाम आपल्या वर्तमानावर कसा होतो.
तर या पूर्ण कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही भेटीचं खरं मूल्य तिच्या किमतीत नसतं, तर देणाऱ्याच्या प्रामाणिक भावनेत असतं. दुसरं म्हणजे आपली कर्म आणि आपले हेतू यांचे परिणाम फक्त याच जन्मापुरते नसतात, ते पुढेही सोबत येतात. आणि तिसरं म्हणजे कृतज्ञता. हा एक खूप मोठा आणि शक्तिशाली गुण आहे. आणि जाता जाता ही कथा आपल्या सगळ्यांसमोर एक मोठा प्रश्न उभा करते की एखाद्या भेटीचं खरं मूल्य कशात असतं? त्या वस्तूच्या किमतीत की देणाऱ्याच्या निर्मळ मनात? यावर विचार करायला हवा.